Desiree तू कुठे होतं? उई, काय झालं? काय घाबरलं तू? तो कागद आला ना तिकडनं. कुत्रं नव्हतं ना मागे लागलं आता? कुठनं आलं तू Desiree? तू किती झाले आता पाच दिवस तू आलो नाहीस, हो का नाही? तू काय खाल्लंस? काहीच नाही ना खाल्लं बाहेर, तुला काही नाही ना मिळालं? Desiree, ए Desiree, मग पाच दिवस उपाशी राहिलं? घरी का नाही आलं आपल्या? Desireeचं घर आहे की नाही? आहे ना Desireeचं घर? हो ना Desiree? आणि आज albaला बरं नाही आहे, काय झालं त्याला? उलटी झाली albaला. तुला अजून देऊ का खाऊ? हळू खा, हळू खा, किती घाईघाईने खातं. घरी का नाही थांबत Desiree? असं निघून का जातं सारखं? हं? Desireeचं घर आहे की नाही? कुत्र्यासारख्या मागे लागतं तर इथंच थांबायचं, जायचंच नाही, टेरेसवर बसायचं. थांबशील का Desiree आज, का परत निघून जाणार? Desireeचा खाऊचा डबा काय मस्त आहे की नाही, है ना? albaला एक डबा, Desireeला एक डबा, हो की नाही? ते छान छान डबे मिळाले की नाही आपल्याला खाऊ ठेवायला. अजून खाणार आहे? अजून देऊ? सगळं संपव. हा, Desireeची शेपूट काय मस्त आहे की नाही? अशी छान झुपका आहे ना.
असे छान छान शेपूटवालं Desiree. काल तुम्हाला तिकडे टाकीवर पण नाही दिसलं, कुठेच नाही दिसलं. कुठे गेलं होतं? कुत्रे तर काहीच न जात नाहीत, सारखे आपल्या बिल्डिंगमध्ये शिरतात ना.